नमस्कार मित्रांनो, हे आहे दमन. दीव दमनपैकी हे दमनचं बीच आहे. अतिशय सुंदर असं बीच आपल्याला दमनचं पाहायला मिळते. माझ्या पाठीमागे आपण दमन शहरातून इकडे एंट्री करतो आणि या ठिकाणी आपण दमनच्या मुख्य बीचवरती पोहोचतो. तर अतिशय छान असं बीच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सुंदर असं सुशोभीकरण केलेलं बीच आहे, फेमस आहे. बीच म्हटलं तर आपल्याला किनाऱ्यावरती गर्दी तर पाहायला मिळणारच, परंतु त्यामुळे किनाऱ्यावर स्वच्छता असणे खूप महत्त्वाचे असते. मोठा अतिशय सुंदर बीच. तर आपण पाहूया. आहा, ड्रिंक अल्कोहोल पब्लिकली not म्हणजे बोर्ड लावला आहे. शराबानं, पेतळानं, ड्रिंकरानं या ठिकाणी समुद्राच्या मध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये. मित्रांनो, अतिशय सुंदर असं बीच या ठिकाणी आहे. साफ किनारा आहे, कारण बीच साईडला सफाई हा मुख्य मुद्दा आपल्याला पाहायला मिळतो, परंतु तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. साफ आहे. आणि हे पाच तर मी समुद्राच्या तिकडे उतरल, तोपर्यंत मी सर्वांना सांगतो. असं पकडू थोडं. हाय, कसा आहे Daman beach? लांब लांब पर्यंत बीच आहे. इकडे पण लांब जवळपास एक ते दीड किलोमीटर पर्यंत आहे. आणि पलीकडच्या साईडला आपल्याला तो फोर्ट आणि जम्पोर बीचचा जम्पोर बीच सुरू होतो त्या पलीकडच्या साईडला. काय माझ्याकडे हो हा अथांग या ठिकाणी अथांग सर्व पसरलेला हा समुद्र सुंदर असं आपल्याला समुद्र.
गार समुद्राच्या गार हवा आपल्याला समुद्राच्या लाटातून आपल्याला आपल्याकडे येत आहे. त्या तिकडे बोट दिसत आहेत. समुद्राच्या गडीचे डोंगर टेकड्या या इकडे नाही, इकडे सपाट आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, समुद्राचा भाग आपल्याला असा सपाट दिसायला पाहिजे, ते असा उंच दिसतो आहे ना. याचं कारण फक्त विषय गोल असल्याचं शास्त्रीय कारण आहे. परंतु आपल्याला असं उंच दिसायला पाहिजे. जसं आपण तळ बघतो, समजा नाथसागर किंवा मोठमोठाले जे काय बांध आहेत ते जर बघितलं तर त्यांचं पाणी असं सरळ दिसतं, सपाटमध्ये दिसतं. परंतु समुद्राचं पाणी असं बघितलं तर आपल्याला चढ काय याच्यापेक्षा असं खूप छान हे बीच आहे. आणि या ठिकाणी आज आम्ही फिरण्यासाठी आलेलो आहोत. एकदा बीचच्या खाली उतरून बघूया. थाई मसाज, कुठले तरी मसाज मसाज वगैरे पण इथे करायला मिळतात. हे अतिशय पायाला पुळणारी ही रेती आहे. ही जी रेती आहे आपल्याला पाहायला मिळत असेल, अगदी पायाला हे होणारी रेती आहे. अतिशय छान असं बीच.
भाई साहब बनाएंगे फोटो वोटो लेना है भाई साहब? फोटो अभी बना के देगा, तुरंत मिलेगा ना भाई साहब, तीस रुपये ओनली।
नहीं, फोटो ही बना रहे हम. मोठमोठे हॉटेल्स आपल्याला दिसत आहेत मोठमोठे बीच साईडला.
बना दूं एक फोटो?
Thank you.